नमस्कार. रायगड जिल्ह्यात भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद न मिळाल्याने शिवसेना पक्षाला धक्का बसला आहे. अशातच शिवसेना पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. प्रकाश देसाई यांनी पालीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. त्यामुळे जिल्ह्यात शिवसेना पक्षाला दुसरा धक्का बसला आहे. प्रकाश देसाई यांनी शिवसेना सचिव संजय मोरे, शिवसेना प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांना पक्षाच्या रायगड जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा सुपूर्द केला आहे. दैनंदिन व्यस्त जीवनशैली व दैनंदिन कामातून पक्षाच्या कामास आवश्यक तो वेळ देता येत नसल्याने तसेच पक्षासाठी समाधानकारक काम करता येत नसल्याने आपण राजीनामा देत असल्याचे देसाई यांनी राजीनामा पत्रात म्हटलं आहे. पक्ष संघटना वाढीचे कौशल्य, दांडगा जनसंपर्क व प्रभावी नेतृत्वगुण असलेल्या प्रकाश देसाई यांनी संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्याने शिवसेनेला मोठा धक्का बसला असल्याचे बोलले जात आहे. तर देसाई पुढची राजकीय भूमिका काय घेणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. राजीनामा देण्यामागे कुणावरही नाराजी नसल्याचं प्रकाश देसाई यांनी म्हटलं आहे. मात्र याचवेळी त्यांनी एक खंत व्यक्त करताना काही लोकांनी पक्षात पदे अडवून ठेवली असून पक्षाच्या कामात सुसूत्रता दिसत नाही. नेतृत्वगण व कार्य नसलेल्या व्यक्तींना देखील पदे दिली जात आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने पक्षवाढीसाठी मेहनत घेणारे, काम करणारे पदापासून दूर राहत आहेत. परिणामी पक्ष संघटनेला संघटनात्मक नुकसान सहन करावे लागत आहे. या कारणाने पक्षाचा ऱ्हास होत असल्याने त्यासाठी त्याची कारणमीमांसा, आत्मचिंतन करावं लागेल, असं देसाई यांनी यावेळी म्हटलं आहे.